कणखर, निर्णयक्षम, समाजभिमुख नेतृत्व असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त 151 बेलापूर विधानसभा मतदारसंघातील वाशी मंडळात आमदार मंदा म्हात्रे यांच्या सौजन्याने महारक्तदान शिबिर अत्यंत उत्साहात पार पडले. आपल्या लाडक्या देवाभाऊंना विधायक शुभेच्छा देण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. 500 पेक्षा जास्त नागरिकांनी रक्तदानासाठी नोंदणी केली आहे. आजचा देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रभर महारक्तदान संकल्प या जनहितकारी उपक्रमातून साजरा होत आहे. आमदार मंदा म्हात्रे यांच्या पुढाकाराने आयोजित या महाशिबिरीत रक्तदान हे जीवनदान या विचाराला अनुसरून असंख्य नागरिकांनी रक्तदान करून आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी नागरिकांना छत्री, सर्टिफिकेट आणि च्यवनप्राश वाटप करण्यात आले. बेलापूर विधानसभा संयोजक तथा माजी नगरसेवक निलेश म्हात्रे यांनी स्वतः पुढाकार घेत रक्तदान केले. त्यांच्यासह वाशी भाजपा मंडळ अध्यक्ष विकास चोरटे, शार्दूल कौशिक, मंगेश चव्हाण, प्रताप बोसरकर, प्रवीण भगत, भरत मावळे, जयंत पाटील, मालती सोनी, क्षितिजा घोरपडे तसेच कार्यकर्ते, पदाधिकारी, विभागातील नागरिक, आरोग्य विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार मंदा म्हात्रे यांच्या नेतृत्वात रक्तदान महाअभियान हा केवळ उत्सव न राहता मानवतेच्या दृष्टीने एक विधायक उपक्रम ठरला आहे. चला आपण पुढाकार घेऊया, रक्तदान करूया, आपल्या नेत्याला सर्वात विधायक शुभेच्छा देऊया, असे आवाहन आमदार मंदा म्हात्रे यांच्या वतीने करण्यात आले.
Navi Mumbai बेलापूर मतदारसंघामध्ये या राज्याचे तरुण तडफदार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही महारक्तदान शिबिरं प्रत्येक मंडळामध्ये घेऊन, रेल्वे स्टेशनला घेऊन, जवळजवळ आत्ता वाजलेत किती तोपर्यंत 500 लोकांची नोंदणी ही रक्तदानासाठी झालेली आहेत. प्रत्येक ठिकाणाचे जे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये हे रक्त ज्यांनी कॅम्प लावून दिला आहे, मग तेरणा कॉलेज असेल, DY असेल, MGM असेल, महानगरपालिका असेल, अशा वेगवेगळ्यांनी हे कॅम्प आमच्या प्रत्येक ठिकाणी लावले आहेत. त्यांना या बाटल्या आम्ही रक्ताच्या डोनेट करणार आहोत. आज जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं असं आवाहन गेले 2-3 दिवस आम्ही सातत्याने बेलापूर मतदारसंघात करत आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, जाहिराती नको, कुठे फलकबाजी नको, रक्तदान ही आज या राज्याला गरज आहे रक्तदानाची. आपण बघता प्रत्येक हॉस्पिटलला रक्ताचा तुटवडा आहे, म्हणून त्यांनी सांगितलंय माननीय मुख्यमंत्री निधी याला मदत करावी, पण बॅनर पोस्टर हे लावू नये. आज आम्ही जवळजवळ 500 लोकांची सदस्याची नोंदणी झालेली आहे आणि लोक आता येतात आहे, उत्स्फूर्तपणे तरुणांचा प्रतिसाद इथे मिळत आहे आणि हे रक्तदान शिबिर जोरात हे वाशीमध्ये सुरू झालेलं आहे.
युवकांचे आदर्श व या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आदर्श ठेवून आज इथं आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. असंच पूर्ण बेलापूर विधानसभेमध्ये आयोजन केलेलं आहे. वाशी मंडळामध्ये 120 मतदान म्हणजे रक्तदान नोंदणी झालेली आहे. आता त्यांचं रक्तदान सुरू होणार आहे आणि मुख्यमंत्र्यांना उदंड आयुष्य लाभू दे याच चरणी देवाचरणी ही प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.